INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. 1 मे अर्थात महाराष्ट्र दिन तसेच कामगार दिन, त्याच अनुषंगाने महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधत मानवसेवा चारिटेबल ट्रस्ट अंबरनाथ शिवसेना शहर शाखा तसेच डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन यांच्या प्रमुख आयोजनातून तथा शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली कडक सुरू होणाऱ्या उन्हाळ्याच्या अनुषंगाने अंबरनाथ परिक्षेत्रातील समस्त नागरिकांसाठी थंड पाणी तसेच गुळाचे वाटप तसेच एक दिवसीय विनामूल्य आरोग्यवर्धक उसाच्या रसाचे वाटप कार्यक्रमाचे आयोजन दिनांक 1 मे 2025 रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौक, अंबरनाथ पूर्व येथे करण्यात आले होते. 1 मे अर्थात महाराष्ट्र दिनाच्या अनुषंगाने शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या प्रमुख अधिपत्याखाली आयोजित सदर स्तुत्य उपक्रम आयोजनाअंतर्गत शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या हस्ते तथा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते अनेक नागरिकांना आरोग्यवर्धक अशा उसाच्या रसाचे तसेच थंड पाणी तथा गुळाचे वाटप करण्यात आले. कडक उन्हाळ्याच्या अनुषंगाने अंबरनाथ परिक्षेत्रातील नागरिकांसाठी आगामी महिनाभर थंड पाणी तसेच गुळ तसेच एक दिवसीय उसाच्या रस वाटप कार्यक्रमाला माजी नगराध्यक्षा मनीषाताई वाळेकर तसेच मानवसेवा चारिटेबल ट्रस्ट अंबरनाथचे रूपसिंग घल, समाजसेवक अनिलदादा गायकवाड, युवा सेना पक्ष निरीक्षक ॲडव्होकेट निखिल वाळेकर, भूषण वाळेकर तसेच शिवसेना विभाग प्रमुख प्रकाश डावरे, ॲडव्होकेट महेश वाळुंज, पद्माकर दिघे, राजू शिर्के, मिलिंद गान, अरविंद मालुसरे, अरुण सिंग, योगेश गोरे, ॲडव्होकेट संदीप भराडे, दीपक पवार तसेच महिला आघाडीच्या चंदा गान, नीता परदेशी, उर्मिला कदम, सुप्रिया मालुसरे असे इतर अनेक शिवसेना पदाधिकारी कार्यकर्त्यांनी आवर्जून उपस्थिती लावत अंबरनाथ परिक्षेत्रातील शेकडो नागरिकांना कडक उन्हाळ्यानिमित्त थंड पाणी, गुळ तसेच आरोग्यवर्धक अशा एक दिवसीय उसाच्या रसाचे वाटप केले. गत अनेक वर्षांपासून मानवसेवा चारिटेबल ट्रस्ट अंबरनाथ तसेच शिवसेना शहर शाखा तथा डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन यांच्या माध्यमातून कडक उन्हाळ्यानिमित्त शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या प्रमुख आधिपत्याखाली प्रत्येक वर्षी नित्यनियमाने सुरू असणाऱ्या सदर अंबरनाथ परिक्षेत्रातील नागरिकांसाठी थंड पिण्याचे पाणी तसेच गुळ वाटप कार्यक्रमाअंतर्गत शेकडो नागरिकांचा लाभलेला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता सदर स्तुत्य उपक्रमाचे आयोजक तथा शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांनी आपली प्रतिक्रिया देताना प्रथम सर्वांना 1 मे अर्थात महाराष्ट्र दिनाच्या विशेष शुभेच्छा दिल्या. तसेच कडक उन्हाळ्याच्या अनुषंगाने शिवसेनेच्या 80% समाजकारण तथा 20% राजकारण या प्रमुख महत्वपूर्ण उद्देशातून गत अनेक वर्षांपासून मानवसेवा चारिटेबल ट्रस्ट अंबरनाथ शिवसेना शहर शाखा तसेच डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने सुरू असणाऱ्या सदर गुळ वाटप, थंड पाणी वाटप कार्यक्रमाअंतर्गत तसेच प्रामुख्याने आरोग्यवर्धक अशा एक दिवसीय उसाचा रस वाटप कार्यक्रमाला अंबरनाथ परिक्षेत्रातील शेकडो नागरिकांचा लाभलेला प्रतिसाद हेच या स्तुत्य उपक्रमाचे फलित असल्याचे विशेष नमूद करताना शिवसेनेच्या माध्यमातून असे इतर अनेक लोकोपयोगी उपक्रम सातत्यपूर्ण स्वरूपात राबवण्यात येतील असा ठाम विश्वास देखील शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांनी यावेळेस व्यक्त केला. तसेच गत 22 एप्रिलला काश्मीर पेलगाम येथे झालेल्या दहशतवाद्यांच्या हल्ल्यात तब्बल 27 पर्यटकांच्या झालेल्या निर्घृण हत्येचा बदला घेण्याची वेळ आली असून सदर हत्येस जबाबदार असणाऱ्या तसेच नेहमीच भारताविरोधी दहशतवादी कृत्य करणाऱ्या पाकिस्तानवर ठोस कारवाई करण्याबाबतची मागणी देखील यावेळेस शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांनी केली. तसेच सदर हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या तब्बल 27 निरपराध पर्यटकांना भावपूर्ण श्रद्धांजली देखील शिवसेना शहर शाखेच्या माध्यमातून अर्पण करण्यात आली. तसेच सदर कडक उन्हाळ्याच्या अनुषंगाने शिवसेना शहर शाखा तथा डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन तसेच मानवसेवा चारिटेबल ट्रस्ट यांच्या माध्यमातून आयोजित सदर स्तुत्य उपक्रमाला नागरिकांनी जास्तीत जास्त संख्येने आवर्जून उपस्थिती लावत सदर स्तुत्य उपक्रमाचा लाभ घेण्याचे आवाहन देखील यावेळेस शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांनी उपस्थित नागरिकांना केले. Bureau report, India Times news.
अंबरनाथमध्ये मानवसेवा चारिटेबल ट्रस्ट आणि शिवसेना शहर शाखा, डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन यांच्या वतीने गेली अनेक वर्ष आपण कोरोना काळामध्ये ज्या ज्या वेळेस अंबरनाथवर काही वेळ आली त्या त्यावेळेस उभं राहण्याचं काम ही शहर शाखा आणि शाखेतले पदाधिकारी करत असतात. आमची मानवसेवा चारिटेबल ट्रस्ट ही देखील कोरोना काळामध्ये त्यांनी भरपूर असं सहकार्य अंबरनाथकरांना केलं. आज आपण बघतोय उन्हाचा एवढ्या जळा इतका कडक ऊन आहे की महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा 42च्या पार ऊन गेलेलं आहे, गरमी झालेली आहे. त्यामुळं आम्ही गेली अनेक वर्ष गूळ आणि थंड पाण्याची व्यवस्था करत असतो. परंतु यावर्षी आमचे पदाधिकारी अनिल गायकवाड असतील, आमचे सगळे मित्रपरिवार आहेत, यांनी उसाचा रस एक दिवस मोफत द्यायचा, त्याचबरोबर रोज गूळ आणि पाणी, थंड पाणी द्यायचं. उसाचा रस असेल, गूळ असेल, हे सगळं आयुर्वेदामध्ये शरीरासाठी खूप थंड आणि चांगलं असतं. त्या उन्हामध्ये लोकांची तहान भागवणं, स्टेशनला आलेल्या लोकांना रेल्वेने जाणारे असतील, कामकाजासाठी आलेले लोक असतील, त्यांना त्या थंड पाण्याने त्यांचा एक मनाला शांती मिळते आणि म्हणून आम्ही हा कार्यक्रम गेली अनेक वर्ष करतोय. त्यातच यावर्षी पहलगाम येथे झालेला भ्याड हल्ला आणि त्यामध्ये मृत्युमुखी पडलेले आमचे संपूर्ण देशातले 27 नागरिक यांना सुद्धा श्रद्धांजली व्हावी, त्यांच्याही आत्म्यास चिरशांती लाभावी आणि त्या भ्याड हल्ल्याचा बदला आमचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, आमचे अमित शहा, देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब या सगळ्यांनी मिळून त्या पाकिस्तानला नेस्तनाबूत करून घ्यावा अशी आमच्या सगळ्यांची इच्छा आहे. आणि त्यामुळे या पहलगामच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या सर्व नागरिकांना देखील आम्ही या निमित्ताने श्रद्धांजली वाहतो. त्यांना आत्म्याला शांती मिळावी म्हणून देखील आम्ही या महिनाभर अंबरनाथचा.